प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. एज्रा पुस्तक. लेखक हिब्रू परंपरा एज्राला पुस्तकाचे लेखक म्हणून श्रेय देते. हे जरी स्पष्टपणे ज्ञात नाही की एज्रा हा मुख्य याजक अहरोन यांचा प्रत्यक्ष वंशज होता, 7वा अध्याय 1 ते 5 वचन, तरी अशा प्रकारे तो स्वतःच एक याजक आणि लेखक होता. देवाबद्दल त्याचा आवेश आणि परमेश्वराच्या नियमासाठी त्याच्या उत्साहाने एज्राला पारसी राजा अर्तक्षस्त याच्या कारकिर्दीत यहुद्यांचा गट चालवण्यास प्रेरित केले. तारीख आणि लिखित स्थान साधारण इ.पू. 457-440. हे काम बाबेल देशाहून परतल्यावर यहुदात, कदाचित यरुशलेमेमध्ये लिहिण्यात आले आहे. प्राप्तकर्ता यरुशलेम मधून हद्दपार झाल्यानंतर परत आलेले इस्रायली लोक आणि पवित्र शास्त्राचे भविष्यातील भावी वाचक. हेतू अध्यात्माद्वारे पापापासून पश्चात्ताप करून लोकांना परत आपल्या मातृभूमीकडे परत आणून पुन्हा शारीरिकरित्या परत देवाकडे परत आणण्यासाठी देवाने एज्राचा उपयोग केला. जेव्हा आपण प्रभूचे कार्य करतो तेव्हा आपण अविश्वासी लोक आणि आध्यात्मिक शक्तींचा विरोध करण्याची अपेक्षा करू शकतो. जर आपण स्वतःला वेळेच्या पुढे तयार केले तर आपण विपत्तीचा सामना करण्यास अधिक सक्षम आहोत. विश्वासाने आम्ही आपल्या प्रगतीस अडथळा आणू देणार नाही. एज्राचे पुस्तक एक उत्तम स्मरण करून देते की आपल्या जीवनासाठी देवाच्या योजना पूर्ण करण्यासाठी निराशा आणि भय ही सर्वात मोठी अडथळे आहेत. विषय नूतनीकरण. रूपरेषा. 1. जरुब्बाबेलच्या अंतर्गत प्रथम परतणे, 1 अध्याय 1 वचन ते 6वा अध्याय 22 वचन पर्यंत. 2. एज्राच्या अंतर्गत दुसरे परतणे, 7वा अध्याय 1 वचन ते 10वा अध्याय 44 वचन पर्यंत. आमेन.